पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर 261 ते 275. पडिलिया तिये ठाई, मग कल्पांतीही उकलू नाही. हेसने पतन कुळक्षयी. अर्जुन म्हणे, देवा हे विविध कानी ऐकिजे, मग अजुनी वरी त्रासून उपजे. हृदय वज्रासे हे काय किजे अवधारी पा. अपेक्षिजे राज्य सुख, जया लागी ते तव क्षणिक. ऐसे जाणताही दोख आवेरुणा. जे हे वडील सकळ आपुले, वधावया दिठी सुदले. सांगपा काय थेकुले घडले आम्हा. आता यावरी जे जियावे, तयापासून हे बरवे. जे शस्त्र सांडुनी सहावे बाणयाचे, तयावरी होयु जितके. ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. ऐसे देखुनी सकळ, अर्जुने आपुले कुळ. मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगो. ऐसे तिये अवसरी, अर्जुन बोलला समरी. संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्रे. मग अत्यंत उद्वेगला, न धरत गहिवरू आला. तेथ उडी घातली खाला रथोनिया. जैसा राजकुमारो पदच्युतो, सर्वता होय उपहतो. का रवी राहुग्रस्तो प्रभाहीनो. नातरी महासिद्धी संभ्रमे, जिंतिला तपासो भ्रमे. मग आकळुनी कामे दिनुकीजे. तैसा तो धनुर्धरू, अत्यंत दुःखे जर्जरू. दिसे जे तर होईरू त्याजिला तेने. मग धनुष्यबाण सांडिले, न धरत अश्रुपात आले. ऐसे एक राया वर्तले. संजयो म्हणे, आता या परी तो वैकुंठनाथू, देखोनी सखेद पार्थो. कवने परू परमार्थो निरूपिला. ते सविस्तर पुढारी कथा, अति सतौतुक ऐकता. ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तीदासो. इति श्री ज्ञानदेवी रचिताया भावार्थ दीपिकायां प्रथमाध्यायः. पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, Shri Dnyandev Tukaram. Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. त्या ठिकाणी पडल्यावर कल्पांती देखील त्याची सुटका होत नाही, एवढी कुलक्षयामुळे अधोगती होत असते. देवा ऐक, ही नाना प्रकारची दोषांविषयाची बोलणी कानाने ऐकतोस, पण अजूनपर्यंत तुला शिसारी येत नाही. तू आपले हृदय वज्रासारखे कठोर का केले आहेस? ज्या शरीराकरता राज्य सुखाची इच्छा करावयाची ते शरीर तर क्षणभंगूर आहे असे कळत असतानाही अशा या घडणाऱ्या महापातकांचा त्याग करू नये का? हे जे सर्व वाडवडील जमले आहेत त्यास मारून टाकावे अशा बुद्धीने त्याचकडे पाहिले ही काय लहान सहान गोष्ट आहे का? आणि हे पातक आमच्या हातून घडली का? तूच सांग. आता इतक्यावरही जगण्यापेक्षा आपण शस्त्रे टाकून देऊन यांचे बाण सहन करावे हे चांगले. असे केल्यामुळे जितके दुःख भोगावे लागेल तितके सहन करावे, इतकेच काय, पण अशा करण्याने मृत्यूही जरी प्राप्त झाला तथापि तो अधिक चांगला. परंतु असे हे पातक करण्याची आपल्याला इच्छा नाही. याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हणले की याचा नाश करून मिळवलेले राज्य म्हणजे केवळ नरकभोग आहे. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक. असे त्यावेळी अर्जुन समरांगणावर बोलला. मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला व त्याला गहिवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारांनी निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजोरहित होतो, महासिद्धीच्या योगाने पछाडलेला तपस्वी भुलतो आणि मग कामनेच्या तडाख्यातून पडून दीन होतो, त्याचप्रमाणे त्यांनी जेव्हा रथाचा त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने पिडलेला दिसला. मग त्याने धनुष्यबाण टाकून दिले व त्यांच्या डोळ्यांना अनिवार्य पाणी आले. संजय म्हणाला, राजा ऐक, तेथे अशी गोष्ट घडली. आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमार्थाचा उपदेश करील ते आता पुढे येणारी कथा सविस्तर ऐका. ऐकण्यास फार कौतुककार आहे की असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपला ज्ञानेश्वरी ग्रंथाचा प्रथम अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. की उद्यापासून आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करणार आहे. आमची ज्ञानेश्वरी जर आपणास आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.